नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes मध्ये. आज आपण बनवणार आहोत मिक्स पिठाचा लच्छा पराठा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. लच्छा पराठा बनवण्यासाठी आपल्याला 2 वाटी गव्हाचं पीठ आणि 2 वाटी मैदा लागणार आहे. तर हे मी दोन्ही एका कटोऱ्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला चपातीसारखं मळून घ्यायचं आहे. जसं पीठ आपण चपातीसाठी मळतो तसंच पीठ आपल्याला लच्छा पराठा बनवण्यासाठी मळायचं आहे. तर अशा प्रकारे मी पीठ मळून घेत आहे. तर पीठ इथे छान मळून तयार झालेलं आहे. आता आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी गोळा बनवून घेतलेला आहे. आता हा उंडा आपल्याला पोळपाटावरती ठेवून घ्यायचा आहे आणि मस्त याची चपाती आपल्याला गोल लाटून घ्यायची आहे अशा प्रकारे. तर मस्त अशी मी चपाती लाटून घेतलेली आहे. आता यावरती आपल्याला घालायचं आहे तेल आणि थोडंसं कोरडं पीठ, असं दोन्ही आपल्याला व्यवस्थित हाताने पसरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तेल आणि पीठ मी पसरवून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला मधोमध कापून घ्यायचं आहे. चाकूच्या साहाय्याने मी हे मधोमध कापून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मधोमध कापून घेतलेला आहे आणि जेवढं आपल्याला बारीक कट करता येईल तेवढं हे बारीक आपल्याला कट करून घ्यायचं आहे, म्हणजे याचे लच्छे छान पडतात. आता सर्व चपाती मधोमध कापून झाली की याला व्यवस्थित असं रोल करून घ्यायचं. पूर्ण चपाती आपल्याला रोल करून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि हा रोल आपल्याला आतल्या साईडने अशा प्रकारे वळवून घ्यायचा आहे आणि याचा मस्त असा उंडा बनवून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर तुम्ही बघू शकता मी याला छान असं वळवून घेतलेलं आहे, मस्त याचा उंडा बनवून घेतलेला आहे. आता हा उंडा आपल्याला मस्त लाटून घ्यायचा आहे. याला कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि मस्त याची जाडसर चपातीसारखं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर छान असं मी लाटून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी हा लच्छा पराठा लाटून घेतलेला आहे. आता आपल्याला हा तव्यावरती मस्त भाजून घ्यायचा आहे. याला छान असं तेल लावत लावत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. याला थोडंसं जास्त प्रमाणात तेल वापरायचं म्हणजे याचे लच्छे मस्त पडतात. तर तुम्ही बघू शकता याला छान मी असं भाजत आहे.
तर मस्त असा लच्छा पराठा आपला भाजून तयार आहे. आता अशाच प्रकारे मी सर्व लच्छे बनवून आणि मस्त असे भाजून घेणार आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त असे लच्छे तयार झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं, गरमागरम हे लच्छे पराठे हाताने असे मुडपवून घ्यायचे आहेत अशा प्रकारे, म्हणजे याचे आपल्याला लच्छे पाडता येतील आणि गरम असल्यामुळे हे लवकर लच्छे पडतात. तर तुम्ही बघू शकता मस्त असे याचे लच्छे पडलेले आहेत. छान हा लच्छा पराठा तयार झालेला आहे. याला तुम्ही छान शेवभाजी बरोबर, पनीर भाजी बरोबर, चिकन भाजी किंवा मटन बरोबर एन्जॉय करू शकता. उत्तम हा पराठा बनतो. तर नक्की हा लच्छा पराठा घरी बनवून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. रेसिपी करायला खूप सोपी आहे, नक्की घरी एकदा ट्राय करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.